नमस्कार मंडळी, मी आहे अंकिता आणि माझे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे म्हणलं की संडेला स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे. तर मी आज चमचमीत झणझणीत अशी छान मिसळ करणार आहे. तर चला मी तुम्हालाही दाखवते की मी त्यासाठी साहित्य काय काय घेतले. तर इथे मी मटकी भिजवून घेतली आहे. मी फक्त मटकीचीच मिसळ करणार आहे. आणि हा जो हिरवा मसाल्याचा वाटण आहे ते आहे कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं आणि खोबरं, सुकं खोबरं. आणि हे आहे टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही. आणि इथं मी फोडणीसाठी तयारी केलेली आहे. त्यामध्ये आहे बारीक चिरलेला कांदा, तमालपत्री आणि कढीपत्ता. तर चला तर मग आपण ह्याची फोडणी देऊया. तर तेल गरम झालेलं आहे, तर यामध्ये मी पहिला कांदा टाकून घेते. कढीपत्ता टाकून घेतलाय. तर ह्याला असं छान परतवून घ्यायचंय. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत ह्याला आपण छान असे परतवून घेणार आहोत. कांदा आपला छान परतून झाला आहे. तर आता मी यामध्ये ही मटकी टाकून घेते. आणि ही तेलामध्ये आपल्याला अशी छान परतवून घ्यायची आहे. किमान एक 5 ते 10 मिनिटं तरी परतवून घ्यायला पाहिजे, तरच ती छान शिजते मग. तर चला तर मी याला 10 मिनिटं परतवून घेते आणि मग दाखवते. मटकी इथे छान परतवून घेतलेली आहे मी. आता यामध्ये आपण पहिल्यांदा टाकूया हिरवं वाटण, जे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरचं केलेलं आहे. हे छान असं परतवून घ्यायचं आहे. मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता यात, पण सुक्या खोबऱ्याने त्याला छान कट येतो, तवंग येतो, म्हणून मी ते वापरलेलं आहे. तर ह्याला छान असं एक 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण मग कांदा आणि टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकणार आहोत.
चला तर मग 5 मिनटं झाले आहेत, मी हा मसाला परतवून घेतला आहे. तर आता यामध्ये मी कांदा आणि टोमॅटोची प्युरी ॲड करते आणि ही पण एक 2 मिनटं आपण छान अशी परतवून घेऊया याच्यामध्ये. हे छान असं परतवत राहायचं आहे. थोडंसं टोमॅटोमध्ये जास्त पाणी असल्यामुळे थोडं पाणी आपण आटवून घेऊया यातलं. हे एक 5 मिनिट आपण असंच परतवून घेणार आहोत. तर मसाला इथे छान परतवून झालेला आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे कोल्हापुरी चटणी, जी आम्ही घरगुती बनवतो. बाकी मी ह्यात कुठलाही दुसरा मसाला न घालण्याचं कारण हेच आहे की ह्यामध्ये 4 प्रकारच्या मिरच्या असतात आणि 30 ते 32 प्रकारचे वेगवेगळे खडे मसाले वगैरे, कांदा, कोथिंबीर अशा गोष्टी वापरून हा मसाला बनवलेला असतो, ही चटणी. त्यामुळे ही चटणी बस तेवढी टाकली की तो पदार्थ टेस्टीच होतो. त्यामुळे मी यामध्ये 2 ते 3 चमचे चटणी टाकणार आहे. म्हणून मला यामध्ये दुसरा कुठलाही वेगळा असा मसाला ॲड करायची काही गरज नाही आहे. ह्याला छान असं परतवून घेऊया. थोडंसं तेल सुटेपर्यंत ह्याला परतवून घेते मी. तुम्ही बघू शकता किती छान आता कलर आलेला आहे याला चटणी टाकल्यामुळे. तर मसाला परतवून झालेला आहे. आता इथे थोडं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ह्यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. तर मी साईडलाच गरम पाणी उकळायला ठेवलं होतं. तर हे मी आता ह्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढे ओतू शकतो. आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे आहे तसं आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तर मिसळ थोडीशी पातळच ठेवा, कारण नंतर यामध्ये अजून खूप काही गोष्टी येणार आहेत, जसं की फरसाण वगैरे. बघू शकता तुम्ही, खूप छान असा कट आलेला आहे आता. तर हे मिश्रण आपल्याला एक 10 ते 15 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ती मटकी छान शिजली जाईल.
आता यामध्ये मी मीठ ॲड करते, थोडंसं चवीपुरतं मीठ. चटणीमध्ये ऑलरेडी मीठही असतं, त्यामुळे आपण थोडंसंच वापरले यात मीठ. बघू शकता आता खूप छान याचा सुगंध आता सगळीकडे पसरलेला आहे आणि कटही आलेला आहे. तर चला तर ही 15 ते 20 मिनटं ही शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकता मंडळी, इथे खूप छान कट आलेला आहे आणि आपली मिसळ आता तयार झालेली आहे. यातली मटकी ही शिजलेली आहे आता, तुम्ही बघू शकता. तर मस्त असा सुगंध यायला लागलेला आहे. तर आता मी मिसळची छान प्लेट तयार करते.
स्टार्ट.
तर मस्तपैकी आपली मिसळ इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे मिसळ आहे, हे ब्रेड आहेत, इथे फरसाण आहे, इथे लिंबू, कांदा, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ही. आता ह्याच्यावर मी तरी छान मस्त ताव मारणार आहे. तर तुम्ही पण या खायला. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खुश राहा आणि खात राहा. बाय.